ठाण्यातील बेकायदा बांधकामाविषयी उच्च न्यायालयाची कठोर पावलं. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. जनतेचे खुले व्यासपीठ अर्थात Manpa वृत्त चोवीस तास. भ्रष्टाचाराची पोलखोल तुमच्यासाठी खास. ठाण्यातील पातलीपाडा, बाळकुम आणि येऊर येथील महापौर बंगल्यामागील सरकारी जमिनीवर दोन हजार दहा पासून उभी असलेली बेकायदा बांधकामे आतापर्यंत का पाडली गेली नाही, याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने ठाणे महापालिका आयुक्त आणि तहसीलदारांकडून स्पष्टीकरण मागितले आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि संदेश पाटील यांच्या खंडपीठाने सुनावली की दोन हजार दहा मध्ये या भागात सुमारे चारशे ते पाचशे बेकायदा बांधकामे होती. आता ती संख्या पंधराशेच्या वर पोहोचली आहे. सरकारी जमिनीवर अतिक्रमण होते, पण तुम्ही कारवाई करत नाही. एकदा बांधकाम तोडले तरी पुन्हा बेकायदा बांधकाम उभे राहतात. पालिकेने या प्रकरणाकडे लक्ष दिलेले नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केले. ठाण्यातील काही रहिवाशांनी दोन हजार दहा मध्ये पातलीपाडा, कोलशेत आणि येऊर येथील महापौर बंगल्यामागील झोपड्या तोडण्यासाठी जनहित याचिका दाखल केली होत्या. त्यावेळी न्यायालयाने सर्व रहिवाशांची बाजू ऐकून योग्य निर्णय घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. सोमवारच्या सुनावणीत याचिकाकर्त्यांचे वकील श्रीराम कुलकर्णी यांनी पालिकेकडून वाढत्या बेकायदा बांधकामांची माहिती अद्याप पूर्ण दिलेली नाही, असे सांगितले. त्यावर पालिकेतर्फे ज्येष्ठ वकील राम आपटे आणि मंदार लिमये यांनी ही संख्या सध्या पंधराशेच्या वर गेली असल्याचे न्यायालयाला दिले. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी बेकायदा बांधकामे वाढली तर कारवाई का होत नाही याचे स्पष्टीकरण मागितले आणि न्यायालयाने त्याची मान्यता देत पालिका आयुक्त आणि तहसीलदारांकडून स्पष्ट अहवाल सादर करण्यात आदेश दिले. खंडपीठाने आदेश दिले की बेकायदा बांधकामे वाढल्याची परिस्थिती गंभीर असून याबाबत चौकशीची आवश्यकता आहे. न्यायालयाने पालिका आयुक्त आणि तहसीलदारांना कोर्टात हजर राहण्याचे निर्देश दिले. तसेच चौकशी समिती नेमण्याचे संकेतही दिले आहेत. ठाणे महापालिकेवर लोकांमध्ये सतत प्रश्न उपस्थित होत आहेत की सरकारी जमिनीवर वाढती अतिक्रमणे आणि बेकायदा बांधकामांवर कारवाई कारवाई का होत नाही? नागरिकांनी या प्रकरणावर लक्ष ठेवण्याची मागणी केली आहे, तर पालिकेकडूनही वेळोवेळी निषेध नोंदवला जात आहे. येत्या काही आठवड्यात न्यायालयाकडून पालिका आणि तहसीलदारांकडून स्पष्टीकरण घेऊन पुढील कारवाईबाबत आदेश अपेक्षित आहेत. बेकायदा बांधकामांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे ठाण्यातील रहिवाश आणि प्रशासन यांच्यातील तणावही वाढत आहे.